महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त श्री क्षेत्र भडकंबे येथे भक्तांसाठी विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. येथील मठाधिपती गुरुवर्य श्री सोपान महाराज यांच्या पावन मार्गदर्शनाखाली तब्बल पाच हजार रुद्राक्षांचं मोफत वाटप करण्यात येणार आहे. या उपक्रमाचा उद्देश भक्तांमध्ये शिवभक्तीची भावना अधिक दृढ करणं व आध्यात्मिक जागृती घडवून आणणं हा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी श्री क्षेत्र भडकंबे येथे दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक येतात. त्या पार्श्वभूमीवर सर्व भक्तांना रुद्राक्ष वितरणाचा लाभ मिळावा यासाठी विशेष नियोजन करण्यात आलं. रुद्राक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व असून ते भगवान शंकरांचं प्रतीक मानलं जातं. गुरुवर्य श्री सोपान महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होणारा हा उपक्रम भाविकांमध्ये विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. महाशिवरात्रीनिमित्त आयोजित या धार्मिक उपक्रमाला लाभ भाविकांनी घ्यावा महाशिवरात्रीनिमित्त आयोजित या धार्मिक उपक्रमाचा लाभ भाविकांनी घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलं.